त्यांचं कुणाचं डाळिंब येतंय ना त्यांना मी तुम्ही जसं सांगता तसं सल्ला देतोय आणि त्यामुळं ग्राहकांचा आणि आपल्या शेतकऱ्यांचा चांगला फायदा होतोय.
हा. बर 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 बर
हा, आणि सगळ्या स्तरातून तुमचं आभार मानते ती लोक.
बर
आणि आपली पण बाग आता मी पेपर काढायला चालू आहे इथं
बर बर. गाव कुठलं आपलं?
पंढरपूर तालुक्यातील शेळवे गाव.
शेळवे. अच्छा, ठीक आहे.
हो.
हा
आणि मी आता तुमचं बघून तुम्ही मला ना विरळ ते माल काढा.
हा.
आज सकाळी आपलं सहज पंढरपूरला गेलतो आणि ती हातगाड्यावर मोसंबी आपलं संत्रा सफरचंद विकते ती का, तर सफरचंद घेताना डाळिंब विकत होती.
हम्म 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 हम्म. बर
तर त्यांना विचारलं कसं आणलाय, तर ती म्हणली आम्ही सत्तर ऐंशी रुपये आणलाय, पण एकदम डॅमेज माल होता.
बर बर बर
म्हणलं आपला चालू आहे म्हणलं, आणि थोडाफार पावसामुळे दहा पाच टक्के डाग आलाय, आणू का डागाचा काढून?
बर
तर ती म्हणली चांगला म्हणजे थोडा ह्याच्यापेक्षा चांगला तर आम्ही शंभर रुपयाने घेतो. पहिल्यांदा आज पन्नास किलो नेला, मागाशी शंभर रुपयाने घेतला त्यांनी डागाचा माल.
बर बर
तुम्ही सांगितल्यामुळेच असं थोडं थोडं विरळती चालू केलंय, त्यामुळे फायदा चांगला होतोय.
बर.
तुमचं मनापासून आभार, त्यासाठी फोन.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आपण महाराष्ट्रात कुठेही विका, जाग्या विका, इतर मार्केटला विका.
हो हो हो.
मी नेहमी सांगतो, माझ्याकडे माल आणा नका आणू, पण मी एक शेतकरी पुत्र आहे.
हा हा हा.
शेतकरी पुत्राला न्याय देणं हे माझा हक्क आहे आणि माझी शेतकरी ही जात आहे.
त्यामुळं आम्ही कसं पहिलं लोक कसं म्हणायचे इथलं बाउंडर बंद होणार आहे तर रेट पडणार आहे व्यापारी, पण
K D Chaudhari Jiratram,
हा हा हा
आम्हाला ती दररोज आम्हाला ती युट्यूब वगैरे तुमची बातमी बघितल्याशिवाय चेनच पडत नाही.
K D Chaudhari Jiratram.
हा
तुमची बातमी बघितल्याशिवाय आम्हाला चेनच पडत नाही दररोज.
हा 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 हा
त्यामुळे आम्ही दराचा आता इथे कोणाला विचारतच नाही, दर वाढेल का कमी होईल, तुमच्यावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे.
हा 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 हा.
आता डागाचा माल मी काढून घेणार आणि आपला गणपतीत माल येतो गणपतीच्या आधी एक पाच सहा दिवस.
बर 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 बर.
हा, रेट कसे राहतील गणपतीच्या आधी?
रेट चांगलेच राहणार आहेत. गणपती बसल्यावर तर चांगलेच असतील. बसतानाच काही बागा अं, बऱ्यापैकी गणपतीपर्यंत थांबतात, लास्टच्या ज्या थोडासा राहिलेला विरळ विरळ मालाच्या. परंतु खरे रेट वाढतात गणपती उठल्यानंतर पण रेट वाढतात. त्यामुळे असं काय नाही की गणपतीच्या वेळेसच रेट राहतो.
हो हो.
खाणारा वर्ग हा बाराही महिने डाळिंब खाण्यासाठी उत्सुक आहे आणि त्याच्यामुळे कुठलीही काळजी करू नका.
हम्म.
आपण कुठेही विका, पण
नाही, आता आमचं काय नियोजन आहे, आपले दोन तीन टप्प्यात सेटिंग झाले, मागं पुढे झाले एका प्लॉटला.
बर बर.
ती थोडं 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 मार्केट मी जर जास्त काढायचं ठरवलं तर मी इंदापूरला तुमच्या इथे टाकणार आहे.
यस, काही अडचण नाही.
हा, म्हणजे थोडं डागे मला तिथं रेट निघेल का?
हो, निघाल निघाल.
असं आहे ना?
हो, इंदापूर सुद्धा आपल्याला जवळ आहे.
हो हो हो.
चांगली बाजारपेठ इंदापूर आहे, तिथं ग्राहक वर्ग देशभरातला आहे.
हा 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 हा.
त्यामुळे काही अडचण
नाही, एक नंबर. ह्या वेळेस लोकांचं डाळिंबीचं पैसे चांगलं व्हायला लागले तर त्यामुळे सर्व लोक समाधानी आहेत तुमच्या विषयावर, म्हणजे तुमचं ऐकून लोक थांबतील, या देत नाहीत व्यापाऱ्यांना.
नाही. हा हा.
असं आहे.
अच्छा, मग तुम्ही युट्यूब युट्यूब चॅनलचा पुरेपूर फायदा घेताय म्हणायचं.
मगाशी तुमचं एकही बातमी मी सोडत नाही.
अच्छा
मगाशी तुमचं ती महिमचं रेकॉर्डिंग बघितलं बघा सगळं.
अच्छा.
आमच्यापासून महिम जवळ आहे, साधारण वीस किलोमीटर आहे, पंधरा पंधरा वीस किलोमीटर आहे.
हो, काल त्यांची संवाद साधला होता मी, बरोबर.
हो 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 ती बघितलं.
हो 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 हो.
हो हो ते चालतंय, ठीक आहे साहेब. आप
अंतर्मनातनं ज्या भावना व्यक्त करता आणि त्या भावनेतनं मलाही काहीतरी समजतं की बाबा आपण जे करतोय ते योग्य आहे आणि तुम्ही त्यातनं काहीतरी घेतलंय आणि तुमच्यासाठी आणि इतरांसाठी सुद्धा लागू आहे.
हम्म. हम्म. शंभर टक्के शंभर टक्के.
आणि खऱ्या अर्थानं आज आपल्याला कुणी गायडन्स करत नाहीये, आपल्याला भीती घालतंय, इकडं हे झालं तिकडं ते झालं, मंदी होणार आहे तुम्ही द्या.
नाही नाही. हा.
पण मी छाती ठोकपणे सांगतोय की तुम्हाला मंदी होणार नाही आणि ते तुम्ही अगदी आवर्जून ऐकताय. खरं तर ह्या युट्यूब चॅनलचा तुम्ही सभासद झालेला आहात आणि सतत तुम्हाला नाशिक मार्केट असेल, पुणे मार्केट असेल किंवा इंदापूर मार्केट असेल किंवा महाराष्ट्रातले कुठल्याही मार्केटमध्ये तुम्हाला माल घेऊन जायचा असेल किंवा जागेवर द्यायचा असेल, तुम्हाला कमीत कमी सल्ला हा आमच्याकडनं चांगला मिळावा ही भावना ठेवूनच आपण तुमचे संवाद साधत असतो.
हो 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 हा. त्यावेळेस सर म्हणजे काय झालंय, आपलं पावसामुळे लोकांचं नुकसान झाले.
हो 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 हो.
हो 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 बघा.
काही अडचण नाही. मला एक सभासद असला तरी तो दहा जणांना सांगणार आहे. फक्त एक एकचे एक हजार आणि एक हजाराचे दहा हजार आणि दहा हजारचा एक लाख सभासद या K. D. Chaudhari युट्यूब चॅनलचा बनणार आहे. आतापर्यंत वीस हजारापर्यंत सभासद बनलेले आहेत आणि घराघरात हा युट्यूब चॅनल पोहोचतोय. आणि नुसता माझ्या व्यवसायाची मला जाहिरात नाही करायची, तर माझ्या शेतकरी वर्गामध्ये जे काही आज भीतीचं वातावरण आहे, संकटाचं वातावरण येतंय असं त्यांना वाटतंय, पण भीती ही मनात ठेवायची नाही आणि संकट येणार नाही ही शाश्वती देण्यासाठी हा युट्यूब चॅनल मी चालवतोय.